आज जागतिक वसुंधरा दिनानिमित्त, वर्ल्ड अर्थ डे निमित्त महाराष्ट्र शासनाच्या पर्यावरण विभागाने एक अत्यंत सुंदर असा कार्यक्रम हाती घेतलेला आहे. हे एक अभियान आहे जे 9 दिवस चालणार आहे, 22 एप्रिलपासून ते 1 मेपर्यंत. याची सुरुवात आज मुंबई येथे पवई लेक येथे मी केलेली आहे. ही फक्त एक प्रतिकात्मक सुरुवात आहे, एक सिम्बॉलिक बिगिनिंग. ह्याच्यामध्ये तुम्हा सर्वांचं योगदान अत्यंत महत्त्वाचं आहे. एक सुंदर असं अभियान आम्ही आज सुरू करत आहोत. त्या अभियानाचं स्लोगन मी तयार केलेलं आहे आणि सगळ्यांनी स्लोगन्स तयार करावे असं आव्हानही या अभियानात केलेलं आहे. पर्यावरण बचाओ वसुंधरा सजाओ, पर्यावरण वाचवा वसुंधरा सजवा, अशा प्रकारचं ते स्लोगन आहे.
पर्यावरण बचाओ वसुंधरा सजाओ.
पर्यावरण बचाओ वसुंधरा सजाओ.
पर्यावरण वाचवा वसुंधरा सजवा.
पर्यावरण वाचवा वसुंधरा सजवा.
पर्यावरण बचाओ वसुंधरा सजाओ.
पर्यावरण बचाओ वसुंधरा सजाओ.
पर्यावरण बचाओ वसुंधरा सजाओ या नाऱ्याप्रमाणे आपण सर्व योगदान द्यावं.
जन जन को संदेश सुनाओ, पर्यावरण बचाओ वसुंधरा सजाओ.